नमस्कार मित्रांनो, मी kiran kamble आपले स्वागत करतो आपल्या Sagar computer Udaynagar Marathi YouTube चॅनलला. दररोज शासकीय योजनांच्या नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया. S S C C H S L भरती staff selection commission तीन हजार सातशे बारा जागा आहेत. अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे सात पाच दोन हजार चोवीस. तर staff selection commission अंतर्गत या जागा आहेत. तीन हजार सातशे बारा टोटल जागा आहेत. त्यासाठी लागणारी पात्रता काय आहे, कोण कोण अर्ज भरू शकतो, या संबंधित सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ बघण्याआधी जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन नोटिफिकेशन किंवा नवनवीन नोकरी संदर्भातील माहिती तुम्हाला किंवा अपडेट्स ह्या वेळोवेळी भेटत जातील. तर चला मित्रांनो, आपण बघूया staff selection अंतर्गत अर्ज भरण्यासाठी पात्रता काय आहे. Staff selection म्हणजे C H S L परीक्षा दोन हजार चोवीस, एकूण तीन हजार सातशे बारा जागा आहेत. त्यामध्ये बघा इथं ldc म्हणजे लोअर डिव्हिजन क्लर्क म्हणजे कनिष्ठ लिपिक दिलेला आहे. त्यानंतर डेटा एंट्री ऑपरेटर दिलेला आहे. त्यानंतर data entry operator grade A दिलेला आहे. अशा एकूण तीन हजार सातशे बारा जागा आहेत. त्यासाठी लागणारी पात्रता बारावी उत्तीर्ण आहे. त्यानंतर वयाची अट दिलेली आहे एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अठरा ते सत्तावीस वर्ष वय पाहिजे. एस सी आणि एस टीसाठी पाच वर्ष सूट आहे, ओ बी सीसाठी तीन वर्ष सूट आहे. त्यानंतर फॉर्म भरण्यासाठी म्हणजे चलन आहे, एक्झाम फीज आहे शंभर रुपये जनरल आणि ओ बी सीसाठी. S C S T P W D आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी फी माफ आहे, यांना फी नाही आहे. त्या महिला उमेदवार असतील तर त्यांनाही फी लागणार नाही आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे सात मे दोन हजार चोवीस. सात मे दोन हजार चोवीसला अकरा पी एमपर्यंत तुम्ही अर्ज भरू शकता. त्यानंतर परीक्षा दिलेली आहे.
परीक्षा फर्स्ट पेपर आहे तुमचा जून जुलैमध्ये राहील. त्यानंतर सेकंड पेपरची तारीख अजून डिक्लेअर नाही आहे, त्याचे अपडेट्स तुम्हाला नंतर कळतील. त्यानंतर इथे अधिकृत वेबसाईट दिलेली आहे, खाली जाहिरात दिलेली आहे आणि इथे ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी एक लिंक दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. ऑनलाईन अप्लाय या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक staff selection कमिशनचे ऑफिशियल वेबसाईट ओपन होईल. त्यावरती येथे क्विक लिंक दिलेले आहेत, त्यामध्ये बघा तुम्ही अप्लायवर क्लिक करून नवीन रजिस्ट्रेशन करू शकता. हे वन टाईम रजिस्ट्रेशन आहे मित्रांनो. यामध्ये तुम्ही एक वेळेस रजिस्ट्रेशन केल्यानंतर यानंतर नवीन ज्या पण जाहिराती येतील त्यामध्ये तुम्हाला येथून लॉग इन करून अप्लाय करता येईल. तुम्हाला प्रत्येक वेळी वेळी नवीन रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही आहे. आपण रजिस्टर नाऊवर क्लिक करून नवीन रजिस्ट्रेशनसाठी बघूया काय काय माहिती लागते ते. त्यामध्ये त्यांनी पर्सनल डिटेल दिलेले आहे, कॅन्डिडेट नेम आणि बाकीच्या डिटेल्स तुम्ही त्यामध्ये भरू शकता. त्यानंतर पासवर्ड क्रिएशन आहे, पासवर्ड क्रिएट करू शकता. पासवर्ड क्रिएट केल्यानंतर ॲडिशनल डिटेल्स तुम्हाला मागते, त्यामध्ये तुम्ही तुमच्या additional details, nationality, address, education detail भरू शकता. त्यानंतर फायनली आहे डिक्लेरेशन, त्यामध्ये तुम्ही तुमचा अर्ज वगैरे व्यवस्थित चेक करून सबमिट करू शकता. तर अशा प्रकारे ही staff selection कमिशनचे फॉर्म भरण्याची पद्धत आहे. तर आजचा व्हिडिओ कसा